तरी सुद्धा मराठा समाजाच्या बांधवांसाठी पहिल्या दिवशी साहेबांनी स्वखर्चाने पाच हजार रेनकोट मुंबईला पोहोच केली, त्याची जाहिरात नाही केली. आपण जाहिरात केली नाही. व्हिडिओ काढला का कधी? व्हिडिओ काढायचा नाही. आपण अंतर्मनातून ती भावना आहे की समाज आणि समाजाच्या बांधवांना योग्य ती सोय सुविधा मिळाल्या पाहिजेत, तिथं गैरसोय म्हणून आपली भावना. इथं कोल्हाला व्हिडिओ काढायला सुरू, आणि जो व्हिडिओ काढतो त्याचं योगदान शून्य. आज आपल्या समाज बांधवांना जर एक टेम्पो भरून भाकरी जात असतील तर तो व्हिडिओमध्ये जो रील काढतो स्वतःची, त्याच्या घरात एक भाकर नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला देखील समाज बांधवाबरोबर आपण उभा आहोत, तेवढ्याच ताकदीने उभा आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सुटेल हीच अपेक्षा मी करतो. पण तो प्रश्न चालू असताना आपण आपल्या गावामध्ये वेगळे प्रश्न निर्माण करू नये. सगळ्या गोष्टी सामंजस्याने समुपदेशाने संपावेत हीच आपली माफक अपेक्षा आहे. आणि मला आनंद आहे आणि खरंच आनंद आहे की काल जी अनेक लोकांनी भूमिका घेतली, महाराज असतील किंवा इतर लोक असतील, शांततेची भूमिका घेतली आणि ती गोष्ट वाढून दिली नाही, त्याबद्दल तुमचे देखील सगळ्यांच्या मनापासून आभार की ती गोष्ट अतिशय शांत पद्धतीने आपल्याला मिटवता आली. आणि असंच हसत खेळत घेत चला, आपण आपलं करू, काय करायचं ते कुठं लपलंय त्या विषयी. शेवटी आपला उद्देश जो आहे तिथं पोहोचणार महाराज आपण. पण हळूहळू एक अगोदर मुंबईला एवढं चालू आहे, त्याच्यामध्ये आपण आता कशाला इथं काय सुरू करायचं, हे वरती संपू द्या, मग आपण नवं सुरू करू काहीतरी. तर आपण सर्वांनी जी संयमाची भूमिका दाखवली त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आपण सर्वजण आलात, मला विश्वास आहे की बेंद्रे परिवाराच्या माध्यमातून हे जे नवीन वर्धापन दिवस आज दुसरा दुसरं वर्ष आहे, हे दरवेळेस एक नवीन वास्तूच्या माध्यमातून आपल्या परिवाराला एकत्रित ठेवण्याचं काम जे अण्णा पाटलांनी केलं, मी त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन देतो. आणि असंच एकोपा या बाभळेश्वर गावामध्ये बेंद्रे परिवारामध्ये कायम राहावा एवढीच साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.